महिन्याच्या सुरुवातीला किंवा आठवड्याच्या सुरुवातीला काही गोष्टी जर आपण करून घेतल्या ना वेळेत नियोजन, तर आपल्याला महिनाभराचं किंवा आठवड्याभराचं टेन्शन जरा कमी होतं. त्याचप्रमाणे एक म्हणजे शेंगदाण्याचं कूट. महाराष्ट्रीयन असेल तर शेंगदाण्याचं कूट हे कंपल्सरी आपण भाज्यांमध्ये वापरतो जवळजवळ सगळेच. तर इथे थोडे थोडे शेंगदाणे घेऊन भाजायला काय परवडणार नाही, म्हणून मी इथे शेंगदाणे भाजून घेतले, थंड करून घेतले कढईत आणि आता ते जाडसर काही बारीक असं मस्त दळून घेतलेलं आहे आणि डब्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या प्रकारे शेंगदाण्याचं कूट करून घेतले. आता ते मला पंधरा दिवस, वीस दिवस, कधी महिनाभर बी जातो. ते झाल्यानंतर आता इथे मी तवा गरम केलेला आहे, त्याच्यात लाल मिरच्या टाकल्या. हो, लाल मिरच्या बरं का. आणि त्या मस्त थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये आहे ना तर राहतो आपण, तर चटण्या बिटण्या खाण्याचा प्रकार तर माहितीच असेल महाराष्ट्रामध्ये. तर आम्हालाही चटणी फार आवडते आणि भाजी वगैरे काही नसेल तर तोंडी लावायला ही चटणी ओके राहते, पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर सर्वात बेस्ट. तर आज मी बनवते आहे तिळाची चटणी. तर इथे मी मिरच्या भाजल्यानंतर हां शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजल्यानंतर जिरं भाजून घेतलं. इथे लसूण भाजून घेत आहे मी. सोललेला लसूण आहे, तुम्ही बघू शकता किती सारा घेतलेला आहे. जास्त नसतं घ्यायचं, पण माझी आज चटणीच जास्त आहे त्यामुळे मी सगळंच प्रमाण वाढवले. तरीही माझी मिरची कमी पडली आहे. दळून झाल्यानंतर जेव्हा मी टेस्ट केलं तेव्हा मिरची कमी पडली. तर तुम्ही पण मिरचीचा अंदाज घेऊन टाका. मी तर अजून काही एवढा अनुभव नाही मला मिरचीचा, त्यामुळे लक्षात नाही येत. आणि ह्या जरा फिक्क्या मिरच्या आहे. आणि इथे मी डीमार्टमधनं तीळ आणली होती, अर्धा किलोचं पॅकेट होतं. मी अर्धा किलोला थोडंसंच वाचवलं आणि बाकीची टाकली. तर तव्यावरनं खूप अशी उडून उडून सांडत होती, म्हणून मी कढई घेतली. कढईमध्ये तव्यावरची पूर्ण जी आहे काय म्हणतात त्याला, तीळ, ती टाकून घेतली. आणि ही जी वरतून पांढरी तीळ टाकली ना, ही माझी पहिली तीळ आहे, ती टाकली. एवढी एवढीच उरलेली होती. कधी आपण पराठे वगैरे काही बनवलं ना त्याच्यात लागतं नान वगैरे, त्यासुद्धा मी बाजूला ठेवलेली होती. आणि असं मस्तपैकी भाजून घेतलेली. आता ती टरटर टरटर उडाली का पाच दहा मिनटं भाजून घ्यायची तीळ. त्याचं संकेतच म्हणजे भाजण्याचं की तीळ टरटर करते. आता भाजून झाल्यानंतर मी थंड करू की काढून घेतलं आहे आणि मस्त थंड करायला ठेवून दिले. तुम्ही पण तिळाची चटणी, कधी खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी या प्रकारच्या चटण्या करा.
हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि आज हरतालिके हरतालिकेची पूजा होती, हरतालिकेचा उपवास होता. तर सगळ्यांना माझ्याकडनं हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता रात्र झाली, ॲक्च्युली मी रात्री हा ब्लॉग स्टार्ट करते.
दिवसभर तासच गेला माझा. मला पूजा पण नाही करायला जमलं, म्हणजे करायचीच नव्हती. फक्त उपवास धरलेला आहे आणि आता खूप थकली. पण आता स्वयंपाक करायचा आहे, सागरांना जेवायला द्यायचं आहे आणि बघता बघता दहा वाजत आलेले आहे. मी आता माहीला मॅगी दिली आहे खायला, कारण तिला भाजी पोळी नाही खायची. आणि मी वड्याची भाजी आणि पोळी बनवते आणि चटणी पण बनवते आणि लसूण सोलते पुढं. तर आता बघूया काय काय जमतं, कसं कसं जमतं. आता तर माझे डोळे पण जाम झालेले, चेहरा सांगतोय की माझी बँड वाजलेली आहे. पण चला आता मी वड्याची भाजी कशी करते तुम्हाला दाखवते. तर आवडला जर व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला ना लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर इथे कढई गरम केली आणि त्याच्यात मी टाकले वडे. आपण जे साठवणीचे वडे बनवतो उन्हाळ्यात तेच वडे आहे, सगळे मिक्स डाळीचे. त्याच्यात तेल टाकले, थोडंसं मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे. तर वड्याची भाजी खूप दिवसानंतर करते, कारण सागरांचं हे नको ते नको चालू राहतं. शक्यतो ते सगळ्याच भाज्या खातात, पण वडे वगैरे खायला जरा काचकुचच करतात. तर इथे मस्तपैकी फ्राय करून घेते. आज खूप दिवसानंतर वड्याची भाजी खाणार आहे, त्यामुळे पटापट वड्या भाजून घेते. आता तुम्ही म्हणाल उपवास आहे तुझा, तू वड्याची भाजी कशी खाणार? तर रात्री बाराच्या पुढे मी उपवास सोडणार, तेव्हा मी वड्याची भाजी खाणार. आता तेल गरम केलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यातच आपल्याला जिरं, हिंग, हिरवी मिरची, का बारीक चिरलेला कांदा हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे बरं का. आता वड्याची भाजी ब प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आता आमच्या इथे तेल पाण्याचे वडे म्हणून पण करतात आणि ह्या प्रकारे बी करतात. मला ह्या प्रकारची भाजी फार आवडते. हिंग वगैरे टाकून घ्यायचं, मस्त फ्राय करायचं आहे आणि छान कांदा खरपूस होईस तर भाजायचा आहे. म्हणजे खरपूस म्हणजे एकदमच जाळायचं नाही आहे, नॉर्मली नेहमी जसं आपला कांदा राहतो तसंच. छान फ्राय झाल्यानंतर आपण आहे ना त्याच्यात हळद टाकणार आहोत आणि पाणी टाकणार आहोत. भाजी ही तुमच्या अंदाजाने असणार आहे, त्यामुळे ना भाजीचं पाणी बी तुम्ही तुमच्या अंदाजानेच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आमच्या इकडे तर काही कार्यक्रम राहिला तर वड्याची भाजी पहिले केली जाते आणि काळ्या मसाल्यातली पण भाजी करतात बरं का वड्याची, ती बी खूप छान लागते, टेस्टी, पीठ घालून बनवतात. आता इथं पाणी उकळी आल्यानंतर आपण जे भाजलेले वडे होते ते सगळे टाकून द्यायचे आहे. मीठ टाकायचे आहे चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं किंवा दहा मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता माझे भांडे आणि ते किती पडलेले आहे आणि इथे पीठ मळून झालेले आहे आणि तीळ माझी भाजून थंड होते. तर आता वड्याची भाजी बघू शकता झाकण काढल्यानंतर कशी दिसते. तर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे धान्याचं कूट.
तुम्हाला म्हटलीच ना मी महाराष्ट्रीयन आहे, महाराष्ट्रात डाग शेंगदाण्याच्या कुटाशिवाय काही होत नाही. इथे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, चांगलं छान उकळू दिली आहे. आता इथं कोथिंबीर टाकायला पाहिजे, पण माझ्याकडे कोथिंबीर नाहीच आहे, तर मी कोथिंबीर आणायला पण नाही गेली. ॲक्च्युली सगळाच भाजीपाला संपला आहे, पण आणायलाच गेलं नाही आहे. तर इथे आता भाजी मस्त उकळून झाली आहे, आपली भाजी रेडी आहे. तुम्ही ताटलीत घेऊन पोळी घेऊन खाऊ शकतात. आता इथे तीळ माझी थंड झाली, तुम्ही बघू शकता. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात पहिले लाल मिरच्या दळून घेतलेल्या आहे. नंतर आपण ही तीळ टाकून मस्तपैकी दळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता याचप्रमाणे सगळं दळून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. परत तसंच करायचं आहे, सेकंड बॅच पण तशीच करायची आहे. तीळ घ्यायची आहे जेवढी बसेल तेवढी, परत ती जाडसर बारीकसर दळून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही दळायची, थोडी जाडसरच ठेवायची, छान लागते खायला, टेस्टी लागते. आणि इथे पण मी परत दळून काढून घेतलेलं आहे. आता राहिलेलं आहे शेवटचं, त्याच्यात आपण टाकायचं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दळून घ्यायचं आहे. तर इथे माझ्या ना मिरच्या कमी पडून गेल्या आणि सगळं वगैरे फिरून झालं, कारण की मला टेस्ट करायची नव्हती, मला तर कळालंच नाही. जेव्हा सागरन त्यांनी जेवण केलं तेव्हा त्यांना त्यांनी सांगितलं की रेटा थोडंसं तिखट कमी झालेलं आहे. तर आता म्हटलं परत मिरच्या दळायच्या आणि परत भा भाजून परत तसंच दळून टाकावं लागणार आहे. तर मी अजून ती काही प्रोसेस केली नाही आहे. तर व्हिडिओमध्ये आता तुम्हाला दिसतंय सगळं मिक्स करायचं, याच प्रकारे बनवून ठेवायची आहे आणि ही स्टोरेज करायची आहे. ही एक दीड महिना आरामशीर चालते, एक दीड महिना काही जास्तच जाईल पण काही कमी नाही जाणार, म्हणजे स्टोअर करून ठेवायच्या हिशोबाने म्हणते. आणि जर तुम्हाला खायची असेल ना, ही पंधरा दिवसात बी संपेल आणि महिन्याभरात बी संपू शकते, कारण की आपली फॅमिली मेंबर्स किती आहे आणि कोणाला किती आवडते याच्यावर डिपेंड असते. तर मला चटणी फार आवडते आणि सागरण त्यांना बी चटणी असला ना तर खूप छान. आता राहिलेली च थोडीशी चटणी ठेवली, त्याच्यात तेल टाकून घेतलं आहे, कारण थोड्या वेळातच सागरण ते जेवायला बसणार, त्यामुळे त्यांना देता येईल. आता इथे मी लसूण सोलते, तुम्ही बघू शकता हॉलमध्ये बसले, कागद टाकलं आहे म्हणजे पेपर, आणि त्याच्यावर सगळं घेऊन बसली. आणि घाण बघा माझ्या किती झालेली आहे. तर तुम्हाला इथे दिसतंच आहे माझा अवतार आणि पसारा, तर तुम्ही बघू शकतात माझा चेहरा वगैरे सगळं किती डल झालेला आहे आणि थकलेला वाटतोय. इथे सागरण ते आले तेवढ्यातच जेवायला, तर मी त्यांना ताट करून दिलं. तुम्ही पण या जेवायला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू